लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये देण्याबाबत मुख्यमंत्री यांच्यामार्फत खूप मोठी घोषणा ही करण्यात आलेली आहे. त्यामुळे महिलांमध्ये खूपच मोठे आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. कारण की आता लाडक्या बहिणींना तब्बल दीड महिन्यानंतर त्यांच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेचे पैसे हे मिळणार आहेत. कारण की मित्रांनो, पंधरा ऑक्टोबरपासून राज्यात आचारसंहिता ही लागू असल्यामुळे या ठिकाणी लाडकी बहीण योजनेला तात्पुरती स्थगिती देण्यात आली होती आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारे हप्ते देखील हप्ते देखील या ठिकाणी थांबवण्यात आले होते. त्यामुळे लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे पैसे येणे देखील थांबले होते. परंतु या ठिकाणी लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून महिलांना प्रत्येक महिन्याचे पैसे हे बरोबर देण्यात आलेले आहेत. कारण की आचारसंहिता लागण्या अगोदरच या ठिकाणी महिलांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे देखील ॲडव्हान्समध्ये ऑक्टोबर महिन्यातच देण्यात आले होते. त्यामुळे आता या ठिकाणी महिलांना नोव्हेंबरपर्यंतचे पैसे आलेले आहेत. परंतु आता या ठिकाणी महिलांना डिसेंबर महिन्याच्या पैशांची प्रतीक्षा आहे आणि आता डिसेंबर महिन्याचा जो काही सहावा हप्ता आहे तो शासनाकडून एकवीसशे रुपयांचा करण्यात आलेला आहे आणि हा एकवीसशे रुपयांचा हप्ता महिलांच्या बँक खात्यावरती कधी जमा होईल याकडेच सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष हे लागून आहे. कारण की आता निवडणूक झाली, निकालही लागला, ज्या सरकारने या ठिकाणी लाडकी बहीण योजना सुरू केली ते सरकार पुन्हा सत्तेत देखील आले. त्याचप्रमाणे या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी निवडणुकीच्या अगोदरच या ठिकाणी घोषणा केली होती की आमचे सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर लाडक्या बहिणींना या ठिकाणी त्यांचे डिसेंबरचा जो काही सहावा हप्ता आहे तो हप्ता त्यांना नोव्हेंबर महिन्यातच दिला जाणार आहे. परंतु आता नोव्हेंबर महिना संपत आलेला आहे, तरी देखील अजून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे हे जमा झालेले नाही आहेत. परंतु मित्रांनो, अशातच आता या ठिकाणी शासनाकडून महिलांना एक आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती सहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये हे जमा होणार आहेत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत महायुती सरकारला या ठिकाणी प्रचंड यश हे मिळालेले आहे. त्यामुळे सरकार लाडक्या बहिणींवर खूप खुश आहे. कारण की महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीनेच महायुती सरकारला प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडणुकीमध्ये निवडून दिलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी लाडक्या बहिणीचा जो काही सहावा हप्ता आहे तो शंभर टक्के महिलांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे आणि ते पैसे एकवीसशे रुपये प्रमाणेच असणार देखील आहेत. आणि हे पैसे मित्रांनो आता तुम्हाला मिळालेल्या माहितीनुसार येत्या चोवीस तासांच्या आत जमा करण्याची शक्यता आहे. कारण की या ठिकाणी नोव्हेंबरमध्येच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती डिसेंबरचे पैसे जमा केले जातील अशा प्रकारे घोषणा झालेली आहे. परंतु आता नोव्हेंबर महिना संपण्यात आलेला आहे, तरी देखील अजून लाडक्या बहिणींना पैसे आले नाहीत. परंतु आता या ठिकाणी महिलांच्या बँक खात्यावरती चोवीस तासांच्या आत या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा केले जाऊ शकतात. कारण की मित्रांनो, या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांसाठी शासनाने अगोदरच निधीची तरतूदही करून ठेवलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी महिलांना लाडकी बहीण योजनेचे हप्ते देण्यासाठी कुठल्याही प्रकारे निधीची कमतरता ही भासणार नाहीये. त्यामुळे आता बहिणींच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेचे पैसे हे शंभर टक्के जमा होणार आहेत.
त्याचप्रमाणे मित्रांनो, काही अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी डबल खुशखबर आहे. कारण की मित्रांनो, काही लाडक्या बहिणी या ठिकाणी अशा देखील आहेत की ज्यांना आता सहाव्या हप्त्यात देते वेळेस नऊ हजार सहाशे रुपये मिळणार आहेत. होय मित्रांनो, तर कोणत्या महिलांना या ठिकाणी नऊ हजार सहाशे रुपये मिळणार आहेत आणि कोणत्या महिलांना या ठिकाणी एकवीसशे रुपये मिळणार आहेत हे देखील आपण या ठिकाणी लगेच जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आता लाडकी बहीण योजना ही फक्त कागदावरती नसून या योजनेचा लाभ देखील महिलांना देणे सुरू झाले आहे. ही योजना राज्यातील महिलांना आर्थिक पाठबळ सक्षमीकरण करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे या ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पुढील पाच वर्षापर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार आहे. कारण की मित्रांनो, ज्या सरकारने या ठिकाणी लाडक्या बहिणींना आश्वासन दिले होते की जर आम्ही सत्तेमध्ये आलो तर आम्ही ये तर आम्ही लाडकी बहीण योजना बंद पाडणार नाही, तसेच लाडकी बहीण योजनेचे जे काही अनुदान आहे पंधराशे रुपयाचं ते देखील आम्ही पुढील भविष्यामध्ये वाढवू. लाडकी बहीण योजनेचे पुढील पाच वर्षापर्यंत तरी पैसे तुमच्या बँक खात्यावरती येत राहतील. अशा प्रकारे ज्या सरकारने या ठिकाणी आश्वासन दिले होते ते सरकार आता सत्तेत आलेले आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना पुढील पाच वर्षे तरी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे मिळण्यासाठी कुठल्याही प्रकारे हरकत नाही आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेला राज्यभरातून मोठ्या प्रमाणात महिलांचा प्रतिसाद देखील मिळत आहे. अवघ्या काही महिन्यामध्येच लाडकी बहीण योजना ही खूपच यशस्वी आणि प्रसिद्ध देखील झाली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यात पाच हप्त्यांचे पैसे देखील जमा झालेले आहेत. म्हणजेच महिलांना आतापर्यंत साडेसात हजार रुपये जमा झालेले आहेत. परंतु आता महिलांना या योजनेच्या सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे आणि आता अशातच सर्व महिलांसाठी मोठी खुशखबर, मोठी आनंदाची बातमी शासनाकडून या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे आता सहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये महिलांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. आणि मित्रांनो, आचारसंहिता तसेच निवडणूक या कारणांमुळे या योजनेला तात्पुरती स्थगिती देण्यात आली होती. त्यामुळे बऱ्याचशा महिलांना या ठिकाणी पैसेच मिळाले नाही आहेत. परंतु आता मात्र सरकार पुन्हा सत्तेत आल्यामुळे लाडक्या बहिणींना त्यांचे राहिलेले पैसे तसेच सहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये असे सर्वच पैसे महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्याबाबतची घोषणा करण्यात आली आहे.